मग त्याच्यामध्ये 40,000चं शासकीय अनुदान असोत, PFME 35% अनुदान असोत, बँकेमार्फत वेगवेगळे कर्ज असोत, सबसिडी असोत, या सर्व योजना तुम्हाला बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आलात, ग्रामसंघाच्या माध्यमातून एकत्र आलात, या सगळ्या योजना तुम्हाला साध्य होणार आहेत. पण त्याच्यासाठी तुम्ही एकत्र आलं पाहिजे, स्वयंसहायता समूह बांधले गेले पाहिजेत, ग्रामसंघ बांधला गेला पाहिजे. कारण ग्रामसंघ ही अशी संकल्पना आहे. माझ्या सर्व म्हणजे सर्व जे ग्रामस्थ आहेत त्यांना पण एक विनंती आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या प्रत्येक महिलेला ग्रामसंघामध्ये सदस्य होण्यासाठी सहकार्य प्रोत्साहित केलं पाहिजे. ग्रामसंघ ही अशी संकल्पना आहे की ही महिलांनी महिलांसाठी चालवलेली एक मिनी संस्था आहे, जिथे फक्त महिला आणि महिलांचाच कार्यभार आहे. आज आपण छोट्या छोट्या कर्जांसाठी जे बँकेपर्यंत, पतसंस्थेपर्यंत जे डिपेंड आहोत, हे आपल्याला इथे ग्रामसंघ जर स्थापन केला तर तुमची एक संस्था इथे स्थापन होणार आहे आणि महिलांना तुमच्या ग्रामसंघातून वेगवेगळे अगदी कमी प्रमाणामध्ये कर्ज उपलब्ध होणार आहे.
हा तो तरी कार्यक्रम उरकून घ्या. कोमल, हळदी कुंकाचं तरी उरकून घ्या ना. हळदी कुंकू लावून मॅडमला विचार.
म्हणून आज मला इथे बोलण्याची जी संधी दिली त्या सर्व मान्यवरांचे आभार, धन्यवाद.